Ram Ram गोवाकर. तर गोव्याची भाषा कोंकणी जरी असली तर मराठी आणि कोंकणी जवळजवळ सेमच आहे. कोंकणी जराशी आता वेगळी भाषा आहे म्हणून जमत नाही, पण हळूहळू शिकतोय. तर मित्रांनो, गोव्याला आलो आहे. गोव्या गोव्यात कोल्हापूर ते गोवा हा प्रवास कसा झाला याच्यावर व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर गोव्यात आलो, आल्यानंतर पहिल्यांदाच गोव्यातला हा पहिलाच व्हिडिओ. तर गोव्यात आल्या आल्या निघालो फिरायला. तर झालं असं की गोव्यात पाहुणे पाहुण्यांकडे निघालो होतो. तर पाहुण्यांच्या घरी गेलो, त्यांची बे भेट घेतली आणि त्यानंतर घरी येताना बीचवर सुद्धा गेलेलो आहे. म्हणजेच गोवा ज्याच्यासाठी ओळखला जातो, गोव्यावर गोव्यामध्ये जे फेमस आहे, तर अशा गोव्यात अनेक बीच आहेत, त्यापैकीच एका बीचवर गेलेलो आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच पद्धतीने मित्रांनो, आता मी गोव्यातल्या गोव्यातल्या जंगलात आहे. तर गोव्याचे बीच जसे भारी आहेत भारी आहेत तसेच.